नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक 4 डिसेंबर 2024. तर या प्लॉटमध्ये आपण तणनाशकाचा वापर केला होता. त्याच्यामध्ये आपण टिंजर ह्या तणनाशकाचा वापर या प्लॉटमध्ये केलेला आहे आणि तणनाशक घेऊन साधारण झालेले आहेत आपल्याला 6 दिवस आणि त्या तणनाशकाचा रिझल्ट कसा मिळाला हे आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर तणनाशक घेताना आपण त्याच्यामध्ये जे टिंजर घटक असलेलं म्हणजे 30 mlवालं आपण पॅक घेतलेलं आहे आणि त्याच्याबरोबर घेतलेलं आहे आपण लिक्विड, त्यासोबत एक फ्लेक्स एक जे पावडर असते जे 500 ग्राममधलं, तर त्याचा वापर आपण केलेला नाही. फक्त जे मेन घटक आहे तो आणि त्याचबरोबर स्टिकर हे दोनच आपण त्या ठिकाणी वापरलेले आहे. आणि आपण जे प्रमाण आहे त्याचं आपण साधारण 30 mlसाठी साधारण 300 लिटर पाणी आपण घेतलेलं आहे. म्हणजे त्याचा डोस जे आहे आपण थोडासा हलका घेतला होता. तर त्याचा रिझल्ट कसा मिळाला हे बघणं दाखवणार आहे. तर बघू शकता गवत संपूर्ण पिवळं पडायला लागलेलं आहे आणि डोस कमी घेतल्यामुळे आपण थोडंसं ज्याला म्हणतो आपण स्लोमध्ये मरत आहे. 6 दिवस झाले परंतु गवत संपूर्ण पिवळं पडत आहे, बघू शकता तुम्ही. आणि वाढ एकदम स्टॉप झालेली आहे याची, कारण की एक तास आपण जाणून बुजून सोडलं होतं याच्यामध्ये, तर ते तास तुम्हाला दाखवणार आहे मी की जे तास आपण फवारणी केलं नाही तर ते तास तुम्हाला दाखवणार आहे. बघू शकता हे तास आपण जाणून बुजून एक मारलं नाही की तणनाशकाचा रिझल्ट आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आपण हे तास सोडून दिलं वरचा टॉप. तर बघू शकता एकदम हिरवंगार दिसत आहे आणि या बाजूला हे पिवळसर दिसत आहे. म्हणजे तणनाशकाचा 100% रिझल्ट आहे आणि वाढ एकदम स्टॉप झाली. जी वाढ होणार होती तणाची ती एकदम स्टॉप झाली आहे आणि एकदम हळूपणे मरत आहे. तणनाशकाचा रिझल्ट लाँग राहते टिंजर तणनाशकाचा, त्याच्यामुळे गवतसुद्धा एकदम हळूवारपणे मरत आहे. हे तास सोडलं होतं तर हिरवगार दिसत आहे आपल्याला. मधला आपण टॉप सोडून दिला होता आणि या बाजूचं संपूर्ण हे पिवळं आहे पडलेलं आहे. तर तणनाशकाचा रिझल्ट खूप जबरदस्त आहे. फक्त आपण या नालीमध्ये आणि मधला जो भाग आहे याच्यामध्ये फक्त या दोन्हीमध्ये आपण तणनाशकाचा वापर केलेला आहे. शक्यतो झाडावर पडणार नाही याची थोडीशी काळजी घ्या, कारण की झाडावर जर पडलं तर काही दिवस झाडाला शॉक बसू शकते. त्याच्यामुळे झाडावर पडणार नाही या हिशोबाने तणनाशकाचा वापर करा, कारण की तणनाशक हे हरभऱ्यासाठी शिफारस नाही, परंतु ज्यांनी प्रयोग केले ते सक्सेस झाले. परंतु ज्यांना रिझल्ट घ्यायचा आहे त्यांनी नालीमध्ये या पद्धतीने घेऊ शकता, म्हणजे झाडालासुद्धा शॉक बसणार नाही आणि रिझल्टसुद्धा चांगला मिळेल. तर बघू शकता आता 6 दिवसामध्ये जबरदस्त रिझल्ट तणनाशकाचा मिळालेला आहे. आणि झाडाला शॉक जर म्हणलं तर अजिबात असं कुठं जाणवत नाही की याच्यामध्ये तणनाशकाचा वापर केला किंवा मग झाडाला शॉक बसला किंवा मग झाडाचे पानं करपले, असा प्रॉब्लेम याच्यामध्ये दिसत नाही.
एकदम जबरदस्त रिझल्ट आलेला आहे. बघू शकता, हे आपलं 3 एकरमधलं आहे डॉलर हरभरा आणि याच्यामध्ये टिंजरचा वापर आपण केलेला आहे. जबरदस्त रिझल्ट आहे. थोडंसं आपण लवकर घ्यायला पाहिजे होतं. जे गवत होतं आपलं ते 4 पानावर होतं. जर 2 पानावर असतं तर आणखी हे फास्टमध्ये मिळालं असतं. तर अशा पद्धतीने असा रिझल्ट जे आहे आपल्याला मिळालेला आहे. या पद्धतीने गवत पूर्ण जळत आहे आणि उपटून जर पाहिलं तर एकदम नरम आहे, म्हणजे मुळी सुकत आहे याची, टाईट पण नाही.